सुमारे एकशे सतरा पर्यटक नेपाळमध्ये काठमांडू आणि पोखरामध्ये अडकले असून त्यांना सुरक्षित महाराष्ट्रात आणण्यासाठी राज्य सरकारचे माध्यमातून प्रयत्न केले जात असल्याची माहिती मिलिंद मडके, मुरबाडच्या माजी नगराध्यक्ष अर्चना विशे यांनी लोकमतला दिली. मुरबाड तालुक्यातील अनेक पर्यटक सालाबादप्रमाणे नेपाळमध्ये पशुपतीनाथ मंदिरात शेकडोच्या संख्येनं जात असतात, परंतु यावेळी त्या ठिकाणी अचानक कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असल्यानं मुरबाड तालुक्यातील मिलिंद मडके, रामभाऊ दळवी, सुधीर तेलवणे, महेंद्र तोंडळीकर, अर्चना विशे, नितीन सूर्यवंशी, संध्या कदम, संगीता साबळे असे सुमारे एकशे सतरा पर्यटक परतीच्या प्रवासासाठी अडकून बसलेत.
नाही, निघू पण नका, अजिबात जाऊ नका.
यामध्ये यातील काही पर्यटकांनी विमानाची तिकिटे काढलेली आहेत तर काही रेल्वे प्रवासाची तिकिटं काढलेली आहेत, परंतु ते सध्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असल्यानं त्या पर्यटकांमध्ये थोड्या प्रमाणात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
मी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मुख्यमंत्र्यांच्या बरोबर काल बोलणं झालंय आणि त्यांच्याकडे तुमची नावं पाठवतो मी. मुख्यमंत्री.
परंतु या पर्यटकांनी अगोदरच आपल्या वास्तव्याचं ठिकाण बुक करून ठेवलं असल्यानं काही ठिकाणी संचारबंदी असली तरी त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण नसून सर्व सुखरूप, जेवणाची कोणत्याही प्रकारची गैरसोय नसल्याचं सांगत आहेत. त्या पर्यटकांना महाराष्ट्रात सुखरूप आणण्यासाठी मुरबाडचे आमदार किसन कथोरे हे राज्य शासनाच्या माध्यमातून प्रयत्न करत आहेत. दरम्यान काही पर्यटकांनी विमानाची तिकीटं काढली असून सध्या विमानसेवा बंद असल्यानं त्यांना विमानसेवेची वाट पाहावी लागत असल्याचं मिलिंद मडके, नितीन सूर्यवंशी यांनी पोखरामधून बोलताना सांगितलं. दरम्यान काठमांडू आणि पोखरामध्ये असलेली संचारबंदी परिस्थिती सध्या पूर्वपदावर येत असल्याचं आमचे परिवारानं कोणत्याही प्रकारची काळजी करू नये असा दिलासा दिलाय. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.